नमस्कार मित्रांनो, three R family twenty six या यूट्यूब चॅनलला तुमचं सहर्ष स्वागत आहे. आम्ही निघालो आहोत ते पेडण्यात, आमचं मूळ देवस्थान. आमचे पूर्वज हे पेडण्यावरनं इले ते फोंडा घोणसरी स्थायिक झाले. तर आमचं मूळ देवस्थान पेडणं, आमचं कुळदैवत रवळनाथ देवी भगवती. तर त्याचं आज दर्शन घेऊन आम्ही निघालो फॅमिली आणि माझे काका मुंबईवरनं इला होते, सगळे निघालो पेडण्यात. पेडण्यात दर्शन करणार आहोत. त्याच्या आधी आम्ही जाणार ते कुडाळमध्ये, कुडाळचा देवस्थान श्री दत्तगुरूचा. आता इला होते दत्तगुरू मंदिरमध्ये. त्याला सगळं दर्शन झालं की त्याचो महाप्रसाद घेऊन आम्ही निघणार आहोत ते पुढे पेडण्यात. पेडण्यात आम्ही दर्शन करणार आहोत ते रवळनाथ, त्याच्यानंतर भगवती, त्याच्या आधी मुळशीत जाणार आहोत, मुळवीरचं दर्शन करणार, नंतर रवळनाथ, भगवती, नंतर माऊलीचा, आणि येताना पुन्हा आम्ही सातेरी देवीचा कुडाळमध्ये पावशी तिचं दर्शन करणार आहोत. आता कुडाळमध्ये दत्त मंदिरमध्ये महाप्रसाद चालू झालो. महाप्रसाद घेऊन आम्ही पुढे मुळवीर मुळशीत निघणार आहोत पेडण्यातला. आणि आम्ही आता पोचलो आहोत ते मुळवीरच्या ठिकाणी. मुळवीरचं दर्शन घेऊन आम्ही निघणार पुढे रवळनाथात. आणि आम्ही आता पोचलो आहोत ते रवळनाथ, आमचा कुळदैवत पेडणेकरांचा. रवळनाथचं दर्शन झालेला बघू शकतास रवळनाथ मंदिर कशा प्रकारे आता. तर त्यांना आम्ही लावते आता भगवती देवी, भगवती देवीचं मंदिर.
भगवती देवीचं दर्शन झालं की निघणार होते आम्ही माऊलीक. माऊली देवीचं दर्शन घेऊन पुन्हा निघणार ते आम्ही भगवती देवी चालू आहे दर्शन. भगवती देवीच्या मंदिराचा परिसर आजूबाजू मस्त असं दृश्य आहे. तर माऊली देवी माऊली देवीचं दर्शन घेत आहोत. त्याला दर्शन झालं, आता निघालो आम्ही आणि पोचलो ते सातेरी देवी, कुडाळ पावशीतली सातेरी देवी. सातेरीचं देवीचं दर्शन करून आम्ही निघणार आहोत ते घराकडे जाऊ पुन्हा. मस्त असं छान दिवस गेलो दिवसभरात सगळ्या देवांचं दर्शन करून निघालो आम्ही घराकडे. असेच नवनवीन व्हिडिओ बघूसाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.